मंडळी, आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्याच्या राजकारणात सध्या मोठ्या हालचाली सुरू झाल्यात. राज्यातल्या 29 महापालिका निवडणुकीसाठी 15 जानेवारीला मतदान पार पडणार आहे, तर 16 जानेवारीला याचा निकाल लागणार आहे. त्यामुळं सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. याच दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच sharad pawar आणि अजित पवार हे काका पुतणे एकत्र येत पुण्याचा गड राखणार असल्याच्या चर्चा होत आहेत. खरं तर पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महानगरपालिकेत अजित पवारांच्या आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची चांगली पकड आहे. त्यामुळं हे दोन्ही पक्ष एकत्र लढणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. याच दरम्यान आता राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी मोठं विधान करत पुण्यात भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी सर्व पक्षांच्या आघाडीचा प्रस्ताव तयार केला जाणार आहे असं सांगितलंय. यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी हातमिळवणी करून ठाकरेंच्या शिवसेनेलाही सोबत घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. अजित पवारांना याबाबत प्रस्ताव दिला जाणार असल्याची माहिती शशिकांत शिंदे यांनी दिली आहे. त्यामुळं शशिकांत शिंदेचा प्रस्ताव अजित पवार स्वीकारणार की नाही, दोस्तीत कुस्ती करत भाजपाला दूर ठेवण्यासाठी अजित पवार महाविकास आघाडीसोबत जाणार का आणि पुण्याच्या राजकीय वर्तुळात नेमकं चाललंय काय, याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, 2017च्या पुणे महापालिका निवडणुकीत भाजपने 97 जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवलं होतं, तर एक संघ राष्ट्रवादी काँग्रेस 39 जागांसह दुसऱ्या स्थानी होती. मात्र आगामी निवडणुकीसाठी भाजपने स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. परिणामी पुण्यात मित्र पक्षांना सोबत न घेता भाजप मोर्चेबांधणी करत आहे. खरं तर महायुतीनं एकत्र निवडणूक लढवली तर भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यात मतविभागणी होईल आणि त्याचा फायदा तिसऱ्याला होईल असं सांगत देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलं होतं. मात्र भाजपनं पुण्यात अजित पवार आणि शरद पवार यांच्या पक्षाला सुरुंग लावत या दोन्ही पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना गळाला लावलं होतं. वारजे माळवाडी या प्रभागात अजित पवारांची राष्ट्रवादी स्ट्रॉंग होती, मात्र भाजपनं येथून माजी नगरसेविका सायली वांजळे यांना गळाला लावलं. सोबतच पाषाण सुतारवाडीमध्ये देखील भाजपनं अजित पवार यांच्या पक्षातल्या रोहिणी चिमटेंना आपल्याकडे घेतलंय. भाजपनं फक्त अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाच सुरुंग लावला नाही, तर sharad pawar गटाचे सचिन दोडके, बाळा धनकवडे, सुरेंद्र पाठारे अशा नेत्यांना सुद्धा आपल्याकडे घेतलेलं आहे. त्यामुळे पुण्यात भाजपचं बळ वाढलंय, पण भाजपला टक्कर देण्यासाठी आता पवार कुटुंबियांनी चाणक्यपणे युतीच्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. खरं तर पवार ब्रँड राजकारणात टिकवायचा असेल तर एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही याची जाणीव sharad pawar आणि अजित पवार या दोघांना देखील आहे. मात्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी अधिकृत घोषणा केली नाहीये असं सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. परंतु पुणे महानगरपालिकेत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार आहेत. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीच्या आघाडीच्या 25 किंवा 26 तारखेला घोषणा केली जाणार आहे अशी माहिती अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुभाष जगताप यांनी दिली आहे. परंतु खरी खळबळ तर तेव्हा उडाली जेव्हा राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की पुण्यात भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी सर्व पक्षांच्या आघाडीचा प्रस्ताव तयार केला जाणार आहे. यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी हातमिळवणी करून ठाकरेंच्या शिवसेनेलाही सोबत घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. अजित पवारांना याबाबत प्रस्ताव दिला जाणार असल्याची माहिती शशिकांत शिंदे यांनी दिली आहे. परंतु भाजप आता राजकीय खेळी करत मोठी मोर्चेबांधणी करत असताना अजित पवार फक्त शरद पवारांसोबत जाणार की महाविकास आघाडीसोबत जाऊन दोस्तीत कुस्ती करणार असा प्रश्न उपस्थित झालाय.
या युतीवर बोलताना अजित पवारांनी, आम्ही यापूर्वी जेव्हा महाविकास आघाडीत होतो तेव्हा स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य देत होतो आणि तशाच प्रकारे याबाबतही निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य त्या त्या जिल्हाध्यक्षांना व शहराध्यक्षांना दिले आहेत. मतांची विभागणी होऊ दिली नाही तर निवडून येणं सोपं जातं, त्यामुळं ते ते अध्यक्ष निर्णय घेतील असं सांगून अजित पवार यांनी युतीचे संकेत दिलेत. दरम्यान भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार आणि अजित पवार यांच्या पक्षातल्या अनेक नेत्यांना हातात कमळ देऊन पावन केले. त्यामुळे एकेकाळी अजित पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेत देखील अजित पवार यांच्यासमोर कडवं आव्हान उभं राहिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात आम्हाला अजित पवार यांच्यासोबत एकत्र लढता येणार नाही असं अगोदरच स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेत अजित पवार यांना भाजपशी कडवी टक्कर द्यावी लागणार आहे हे स्पष्ट आहे. या पार्श्वभूमीवर आता अजित पवार यांच्याकडून पुण्यात भाजपाला शह देण्यासाठी जुन्या मित्राला हाताशी धरले जाण्याची शक्यता आहे. त्यासाठी अजित पवार यांनी काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांना फोन केल्याची बातमी सध्या माध्यमांमध्ये फिरते. परंतु भाजपनं राष्ट्रवादीला सुरुंग लावत खेळलेली राजकीय रणनीती भाजपवरच पलटणार असं देखील बोललं जात आहे. कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची वोट बँक एकत्र आल्यास भाजपची अडचण वाढू शकते. या पार्श्वभूमीवर सतेज पाटील आणि अजित पवार यांच्यातील फोनवरील चर्चा अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते आणि सोबतच या युतीमध्ये ठाकरे पण आले तर भाजपला पुण्याचा गड राखण्यासाठी अजून जास्त ऍक्टिव्ह व्हावं लागणार आहे. दरम्यान पिंपरी चिंचवडच्या राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळते. त्यामुळे शहरातल्या राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी अखेर भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. जागा वाटपाबाबत दोन्ही पक्षांमध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि उद्या या युतीची अधिकृत घोषणा केली जाणार असल्याची माहिती भाजप शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी दिलेली आहे. त्यामुळं भाजप दोन पाऊल पुढे टाकून अजित पवारांना सोबत घेण्याऐवजी त्यांच्याच विरोधात रिंगणात उतरण्याची तयारी करत आहे. परिणामी अजित पवार सुद्धा चांगलेच ऍक्टिव्ह झालेत आणि युती करण्याबाबत ते सकारात्मक देखील आहेत. मात्र sharad pawar गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी अजित पवार यांच्यासोबत युती केल्यास मी पक्षाच्या शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देईल असं सांगितलेलं आहे. त्यामुळं पवार कुटुंबीय एकत्र आले तर प्रशांत जगताप भाजपच्या गळाला लागू शकतात आणि त्यामुळे पवार चांगलेच डॅमेज होऊ शकतात. खरं तर मंडळी, अजित पवारांनी त्यांच्या राजकीय अनुभवाच्या जोरावर नगर परिषदमध्ये चांगलं यश मिळवलंय आणि आता भाजप विरोधात मैदानात उतरताना महाविकास आघाडीची वोट बँक सोबत घेऊन मैदानात उतरण्याची तयारी करत आहे. त्यामुळे भाजपनं अजित पवारांच्या पक्षाला सुरुंग लावला असला तरी अजित पवार महाविकास आघाडीसोबत जाऊन भाजपची डोकेदुखी वाढवू शकतात. त्यामुळं अजित पवार कोणती चाल चालणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, अजित पवार महाविकास आघाडीसोबत जातील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.